Yashaswi उद्योजकच्या या भागात आपले सहर्ष स्वागत. नवीन विषय, नवीन आशय आणि एक नवीन सक्सेस स्टोरी. सोन्याचा चमचा तोंडात धरून तुम्ही जन्माला आलात तरी चपळ, लवचिक शरीर आणि उत्साहाने भरलेलं मन हे केवळ आणि केवळ व्यायामानेच प्राप्त होतं. पिलाटे ही अशीच एक स्पेशलाइज्ड व्यायाम प्रणाली पुण्यात लोकप्रिय केलेल्या फिटनेस प्रोफेशनल स्मिता पाटील या एव्हरग्रीन ऊर्जादायी व्यक्तिमत्वाला आज आपण भेट देणार आहोत.
नमस्कार, मी स्मिता पाटील. मी एक फिटनेस प्रोफेशनल आहे आणि सध्या मी जास्तीत जास्त पिलाटेसचे क्लासेस चालवते. फिटनेस संदर्भात शिकवते पण फ्लेम युनिव्हर्सिटी मी मध्ये मी प्रोफेसर आहे. पिलाटेस हा एक व्यायामाचाच प्रकार आहे. फक्त त्याचा मेन फोकस आहे मूळ स्नायूंची शक्ती वाढवणं, हे ह्याचा मेन फोकस आहे.
ज्या हॅपी लाटे स्टुडिओद्वारे हजारो लोकांचं आरोग्य सुधारून त्यांना स्वतःकडे बघण्याची एक नवी दृष्टी त्यांनी दिली आहे. हॅपी लाटे स्टुडिओमध्ये प्रत्येक व्यक्तीच्या गरजेनुसार वर्कआउट डिझाईन केलं जातं. स्मिता यांचं मार्गदर्शन ट्रेनिंगपुरता मर्यादित राहत नाही, तर जीवनशैली सुधारण्यावर त्यांचा भर असतो. पिलाटेस ट्रेनिंग हे क्षेत्र आता आरोग्यसंपन्न जीवनाबरोबर करिअरच्या दृष्टीने सुद्धा एक मोठी संधी बनत आहे. हॅपी लाटे स्टुडिओसारख्या ठिकाणी प्रशिक्षित प्रशिक्षकांची गरज सातत्याने वाढत आहे. त्यामुळे या क्षेत्रात रुची असणाऱ्यांसाठी रोजगाराच्या नव्या वाटा खुल्या होत आहेत.
फिटनेसमध्ये कुठच्याही माणसाने जेव्हा ह्या क्षेत्रामध्ये जायचं असेल तर ट्रे सर्टिफिकेशन, शिक्षण, एज्युकेशनशिवाय जाऊ नका.
स्मिता यांना या क्षेत्रात पस्तीस वर्षांहून अधिक अनुभव आहे. त्या स्वतः हाफ मॅरेथॉन रनर आहेत आणि ऑफिशियल हाफ आयर्नमॅन चॅम्पियनसुद्धा. आपली फिटनेसची आवड व्यवसायात रूपांतरित करत त्यांनी अनेकांना प्रेरणा दिली आहे.
तुम्हाला जर पिलाटेसमध्ये इक्विपमेंट्स पण असतात आणि ते मोठे असतात, तर ते जर तुम्हाला वापरून पिलाटेस स्टुडिओ करायचा असेल तर तुम्हाला पाचशे पुरणारच नाही, मग तुम्हाला हजार स्क्वेअर फीट पाहिजे. पण तुम्हाला जर मॅट पिलाटेसचा स्टुडिओ उघडायचा असेल तर तुम्हाला पाहिजे तितकं, म्हणजे sky is the limit.
Fitness म्हणजे सौंदर्य नव्हे तर आत्मभान हा विचार त्यांनी रुजवला आहे आणि आज त्या एक यशस्वी उद्योजिका म्हणून नावारूपाला आल्या आहेत. पुन्हा भेटूयात अशाच एका नव्या यशोगाथेसह. तोपर्यंत प्रेरणा घ्या आणि स्वतःच्या ध्येयाकडे एक पाऊल पुढे टाका.